ती जी इलेक्ट्रिसिटीची लाईन वायर आहे ना, त्यावरती ना तो एक पक्षी बसला आहे. तो पक्षी आहे Kingfisher. कोकणात त्याला खंड्या असं बोलतात. अरे यार, झूम कसं होतंय यार. हां, Kingfisher आहे तो. हे कोकणातलं nature. काय सीन आहे यार.
म्हणून ते युट्यूब चॅनल खोललं नाही ब्लॉग.
यूट्यूब चॅनल त्यासाठीच खोलतोय भाई मी.
ब्लॉगाने.
एकटाच काय राहिलास का? विरो यायला आवडतं तुला?
हा, कधी कंटाळा आला तर.
हां, कारण का तुला मी काल पण बघितली, एकटाच आला होतास व्हिडिओवरती. हा मुंबईतला मुलगा आहे, शितपांच्या घरातला. बट ते कधी जास्त गावी येत नाही. बट तो आता आला आहे तर तो एकसारखा विरूर येतो.
त्यामुळे तिला वीर ही कॅम्पला गेली.
ह्यातून त्यातलं त्याचं प्रेम दिसून येतं. म्हणजे हा जो एरिया आहे ना, खूप छान एरिया आहे.